Hello everyone, welcome to Kittu's vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर गुड मॉर्निंग. तर आता वाजत आहे सकाळचे 9:30 आणि आम्ही फ्रेश वगैरे झालो, ब्रश वगैरे झाले आहे. आता किट्टूला आम्ही स्विमिंग पूलला नेत आहे. किट्टू पण उशिरा उठला झोपून आणि आम्ही पण थोडं आरामातच उठलो, थोडंसं रेस्ट वगैरे केलं. काल आम्हाला बाहेर ते जेवण करेपर्यंत 1-1:30 वाजून गेला आणि मग 2 वाजता आम्ही झोपलो. तर आता चला, आम्ही आहोत जयपूरला, बघू शकता. तर आता किट्टूला घेऊन जाते स्विमिंग पूलला. तर चला, कंटिन्यू राहा.
खूप समज येते.
किट्टू, से हॅलो. बघ इकडे माझ्याकडे.
पहले मुझे
तिकडे पाण्याची हे आहे का? चला, स्लो स्लो, हात पकडायचं, हात पकडायचं, हात पकडायचं. किट्टू. आता जाई जात नाही करत आहे. आता आधीच चाललं पप्पा, चल. पिलू पप्पा. हे किटू, जाऊ नको तिकडे. किटू, तिकडे नाही जायचं. पाहून, तिथे ग्लास आहे, जाऊ नये. पाहून पाहून त्याच्यात पकड. मस्त स्विमिंग पूल एन्जॉय करताय किट्टू. तर आता मी रेडी वगैरे झालो, फ्रेश वगैरे झालो आणि आता मी चाललो मंदिरात.
आता मी अंकल मला खालो.
आणि हो, अंकल बरोबर खाली आहे ना किट्टू?
छान वाटतं.
छान वाटलं. तर आता मी चेकआउट करत आहो आणि आता वाजत आहे दुपारचे 12 आणि फ्रेश वगैरे झालं.
हा बदमाश कुत्ता झाला होता ना, कुत्ता बदमाश झाला तसं त्याला
खाली ठेवलं.
अरे पापा, अरे पापा, गाडी आलेली आहे. तर आता आम्ही थोडा रेस्टॉरंटमध्ये थांबलो आहो, काही खाऊन घेऊ म्हटलं, ब्रेकफास्ट वगैरे करू थोडंफार. आणि किटूला पण आईस्क्रीम पाहिजे होती ना, ऊन भरपूर आहे. तर पवन गेला आणायला आणि गरम भरपूर होतं, ऊन भरपूर आहे बाबा जयपूरला. काल मला काही वाटलं नाही, पण आज आईस्क्रीम बघत आहे किट्टू. किट्टू, काय घेतलं? कुठला फ्लेवर घेतलं? ते खाणार तू दुसरा. तर तिथे किटूने घेतलं आहे चोकोबार. पवन इथे कटलेट्स पण आणलेले आहे,
तीन वाला.
पनीर कटलेट्स आहे ते. तर आता आम्ही मंदिरात आलेलो आहो, खाटूश्याम मंदिरात.
मध्ये बसलो.
<laughs> तर आता आम्ही रिक्षाने आलेलो आहो आतमध्ये. फार लांब असतात म्हणून आम्ही रिक्षा करून घेतलं. किट्टू बसला. किट्टू, तुला कसं वाटत आहे?
मजा येऊन राहिली याला, मजा.
खूप मजा येते ना किट्टू? मंदिर एवढा लांब होतो, 50 रुपयाचे पार्किंग पासून मंदिर भरपूर लांब आहे आणि असे टॅक्सी मिळतात,
टुकटुक.
सॉरी, रिक्षा, टुकटुक म्हणतात की काय म्हणतात?
त्याला टुकटुक म्हणतात, टुकटुक.
म्हणतात का? तर आम्ही मग, आणि ऊन पण भरपूर आहे. तर चला, दर्शन करून घेते. बघूया तिथे काय व्हिडिओ काढणं अलाउड आहे की नाही. तर व्हिडिओ काढणं अलाउड असेल तर मी तुम्हाला दाखवणार. तर चला.
Thank you. कैसा लगला मैं?
हाँ? और तू?
तर आता मी मंदिरात चाललो आणि लाईन लागली बघू शकता बाहेर.
पवन, त्याला प्लीज पुढे पुढे नको करू. पिलू, पप्पाच्या, मम्मी पप्पाच्या पुढे सांग.
गंगाबाई वो तो कालवे के पास आपका इंतजार कर रहे हैं. आप जाते ही आओ, मंदिर के सामने पहुंचे. एक बुजुर्ग महिला जिसका नाम गंगाबाई है.
पकडून टाक किटूला दे.
एक एक पोळी.
पिलू थांब, बाबा पकडते तुला.
बाबा, असं बंद आपण सकाळ जाणार.
खूप लगेच दर्शन झालं. सुंदर सुंदर आहे, छान छान. तर आता आम्ही हा राधाकृष्णासाठी घेतलेला ड्रेस आहे. छान वाटतं ना किट्टू? म्हणजे किट्टूची खूप मस्ती चालू आहे. हे किट्टू, कोणी पडते तुझ्या अंगावरून जाणार.
पोपट आहे का? लाल के के के.
तर आता आमचं दर्शन वगैरे झालं, तर आम्ही निघालो होता. कुठल्या मंदिरात चाललो पाहून आता आपण?
आता आपण चाललो सालासर बालाजी.
सालासर बालाजी. तर किती किलोमीटर आहे इकडून?
80 किलोमीटर.
80 किलोमीटर आहे. तर चला. आणि ऊन भरपूर जास्त आहे, बापरे, भरपूर जास्त आहे. असं फिरू नाही शकत आहो. फक्त आम्ही देवाचे वस्त्र वगैरे घेतले बस, आणखी शॉपिंग वगैरे नाही केली. गाडी मग तिथूनच मंदिराकडूनच गाडी केली होती पार्किंगपर्यंत आणि पार्किंग तिकडूनच मग पार्किंगपासून मंदिरापर्यंत गेली होती गाडी. त्याच्यामुळे आम्ही फक्त एक दोन शॉप जे बाजूलाच असतं मंदिराच्या, तिथूनच आम्ही देवाचे वस्त्र वगैरे घेतले. आणि ऊन भरपूर आहे, असं फिरू नाही शकत. तर चला जाऊया मंदिरात.
तुम्ही भेटला.
किट्टूमध्ये तुम्ही पण चला मंदिरात. आणि रश होती, दर्शन छान झालं, पण असं व्यवस्थित बघायला व्यवस्थित नाही भेटलं.
पण आमच्या आज पोपट आहे.
आणि तिथे किट्टू बनाना खात आहे. किट्टू जेवण नाही केलं किट्टूनी. किट्टू, तू कसं दिसत आहे? खरंच मंकी दिसत आहे, छोटा मंकी दिसत.
मंकीच आहे तो.
तर तुम्हाला वाटत असेल की आता इथे असं की 4-5 वाजले असेल म्हणून, पण 4-5 नाही वाजले आहे. आता सायंकाळचे 7 वाजलेले आहे. 7 वाजून 5 मिनिटं झालेले आहे.
आता रात्री होईल.
तरी पण असं उजड आहे भरपूर,
आता तुम्हाला माझं थोडंसं रात्री होईल.
खूप उजड आहे.
मेरे पास बहुत पावर है.
तर आता मी फ्रेश वगैरे झालो आणि थोडं ब्रेकफास्ट वगैरे केलं आणि चहा वगैरे पिलं आणि किटूने पण मॅगी खाल्ली, पप्पांनी पण खाल्ली मॅगी, मसाला मॅगी वगैरे घेतलं आणि चहा वगैरे घेतलं.
तिथून मॅगी मॅगी पवानी मी मसाला खाल्ली ती.
डोकं पण भरपूर दुखत आहे, ऊन भरपूर होते आणि आता 7 वाजले आहे तरी पण इतकं उजड आहे, जसं असं वाटत की जसं पुढे 5 वगैरे वाजले आहे म्हणून. आणि खूप छान वाटत आहे. बापरे, नाही तर 5 वाजता इतकी ऊन होती बापरे, असं वाटत की तेव्हा 5:30 वाजता तरी पण असं वाटत की 12:30 1 वाजलं असेल म्हणून.
पाच वाजता माझ्या घरात, 5 वाजता माझ्या घरात राहते होती
नाही, भरपूर आणि खूप जयपूरला भरपूर, तरी मी जयपूरच्या थोडा पुढे आलो.
जयपूरच्या.
तर चला बघूया, मंदिरात जायचे आहे तर दर्शन घेते आणि मग नंतर जयपूरला निघू. किट्टू किट्टू काय करते? आणि किट्टू आज झोपला नाही आहे आणि त्याला आता आली आहे झोप.
तर माझ्या
पण आता आमचं 10-15 मिनिटात आम्ही पोहोचून जाऊ दर्शन करायसाठी मंदिरात. तर त्याला आता काही झोपत नाही, पण किट्टू चांगला आहे की मला त्रास नाही देत,
माझी माझी पेप्सी
फक्त हे घेऊन मागणार ते घेऊन मागणार बस.
पेप्सी बघत माझी
पण आज झोपला नाही तो, त्यांनी 2 पिलो, बेडशीट,
माझी पेप्सी पेप्सी
ब्लँकेट्स वगैरे सगळे आणलेले आहे. किट्टू झोपला नाही का? पेप्सी संपली बेटा.
कोणी पेली का तुला संताने होत
मला सहन नाही होत.
ना.
<laughs> ओवन तू पिते ना म्हणून मी पिऊन टाकले.
आणि माझं तिथे थोडीशी
आता मॅगी खाल्ली ना तर चला.
उद्या तू पक्का पीसी नाही.
ठीक आहे.
उद्या माझ्या उद्या पार्टी होईल ना गोजी मोठ खूप खूप मोठी किंवा मोठा डब्बा असतो ना पाणीचा किंवा मोठा ना गोजी गेला एक आमचं ते हे करणार पार्टी.
तर आता मी मंदिरात पोहोचलेलो आहो. बालाजी मंदिर आहे. तर हे लोक गाडी पार्किंग करत आहे. किटूनी मला पूर्ण लावलं वाटते इथे राव. आम्ही आता चहा वगैरे घेतलं आणि डोकं खूप दुखत होतं. इकडलं पाणी पण असं कसं तरीच लागत होतं, तोंडात टाकायची इच्छा नव्हती, असं पाणी होतं ते गुल्ला करायच्या वेळेस. किट्टू चप्पल घाल ना बेटा, ये लवकर. आणि किट्टूनी पूर्ण दिवसभरातून कपडे गंदे केलेले आहे. भुतू झाला पूर्ण, भुतू महाराज आहे ना.
थांब, हात पकड. गाडी येते, मामाच्या हात पकडून ठेव.
मागे बघ ना, असं तर किती बांधून देऊ.
आणि आता किती टॉयच्या मागे लागलेलं आहे. त्याला म्हटलं तुला नंतर घेऊन देते टॉय.
आते आते लेंगे आते.
तर बालाजी मंदिर आलेलं आहे.
माझे पूर्ण कपडे खराब होते माहिती तुला?
बालाजी मंदिर, सालासर धाम. बिटू, इकडे रिमो कर. खाली जाऊ. चालू करा. पण पकडा. चला तर. जय श्रीराम.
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 श्रीराम.
कोणी पाणी फेकलं? आणि रश भरपूर झाली आहे, एकदम लाईन लागलेली आहे. आणि किट्टू बघा, पडशील बिट्टू. किट्टू, उचल बेटा ते.
माझं चालू.
तर आमचे छान मस्त दर्शन झालं. दर्शन काय झालं पण खूप छान झालं, मस्त, खूप छान आहे. एकदा तरी येऊन बघा, मस्त छान आहे. आणि दर्शन वगैरेला आता आम्ही ते मागच्या साईडमधून असं निघालो, तर आता म्हटलं चला थोडं थंड उसाचा रस वगैरे पिऊन घेऊ. किट्टू, काय बेटा ते पाडत आहे तू? उचल ते. आणि किट्टू वॉटरमेलन ज्यूस पित आहे. त्याने टॉय पण घेतली. तर इकडे मागच्या साईडला बघू शकता, मार्केट आहे पूर्ण. ती उचल बेटा आधी, ती उचल. कोणी घेणार ते? जे जे कडून भेटलं ना तुला, उचल ते आधी. मागे मागे नाही जाऊ, चला बस एकदम. ए बिटू, तिकडे नाही नेऊ गाडी वगैरे ते. कसं आहे किट्टू? छान पी. तिथे पवनने सिल्वरचा ब्रेसलेट घेतला आहे आणि खूप सुंदर वाटत आहे. ही डिझाईन घेतलेली आहे 1600. आणि ते किट्टूला कंटाळा आला म्हणून पकड पकड करते मला. तर आम्हाला आणखी जयपूर पोचायला आणखी 1-1.5 तास लागेल. आणि आता वाजले आहे 11 वाजते वाटते पवन. तर आता आम्ही बघू कुठे इथेच मध्ये कुठे रेस्टॉरंट वगैरे मिळालं तर आम्ही जेवण वगैरे करून घेऊ. ढाबा वगैरे मिळाला तर चांगलं. आणि किट्टू आता झोपला होता, तो उठला झोपून. आणि आम्ही असंच एन्जॉय करत आहोत. बापरे, अशा गाड्या दिसत आहे भरले, तुम्हाला दाखवते मी. अशा भरले गाडीत माल की असं वाटत आहे की ते पडेल का नाही पडेल म्हणून.
एकच गाडी जाऊ शकत आहे. ती गाडी तर बापरे एवढी भरलेली आहे, त्याची चाकं सुद्धा दिसत नाही आहे.
मला दिसत.
आम्ही इतके एन्जॉय केला है ना किट्टू?
मला दिसत आहे बाप्पा.
तुला दिसते तिकडे चाकीवर बघ, किती किती भरलंय बापरे.
फक्त तो पण मोठे ट्रक पण नाही आहे, तो ट्रॅक्टर आहे, त्याच्यामधून एवढं सारं भरलाय.
आणि एकच गाडी असं पाहून जागा नाही येत थांब थोडंसं.
आपल्याला जायलाच नाही भेटणार मग.
पुढे जागाच नाही, एकच गाडी जाऊ शकत आहे. इतकं माल भरला एकदम.
बापरे. पूर्ण एका रोडावर एकच गाडी चालते फक्त.
हो हो. आणि बघा ना किती भरलेले आहे ना बापरे. असं वाटतं एक घरच आहे म्हणून, एक रूमचं असं. भरपूर भरलंय असं.
एकदम ओव्हरलोड आहे.
खूप जास्त. हलकं असेल त्याच्यातलं पण ते पण वेट, पण असं वाटतं की बापरे किती.
हायवे ट्रॅक्टर बघा.
आणि ते पण होतं ट्रॅक्टर. ट्रॅक्टर मला हायवेमध्ये एवढं बापरे खूप असं भरतात ते माल बापरे. आणि आम्ही म्हणजे असं भरपूर गाड्या बघितल्या, एक एक दोन दोन असे मध्ये मध्ये जायचे. तर चला बघूया कुठे भेटते आम्हाला धाबा वगैरे छान. आम्ही तिथे डिनर वगैरे करू आणि मग नंतर हॉटेलमध्ये जाऊन थोडा रेस्ट, म्हणजे आज थोडा रेस्ट वगैरे करू, उद्या सकाळी उठू आणि मग पुन्हा जयपूर फिरू. तर चला कंटिन्यू राहा. किटू झाली झोप? आणि माझं किट्टू झोपला होता छान, मला चांगलं वाटलं त्याची झोप झाली तर. तर आता मला रेस्टॉरंट मिळालं आहे, विश्वकर्मा रेस्टॉरंट. आणि आता ही किट्टू पप्पा वॉशरूम गेले ना, पप्पा मी जाऊन येऊ ना. तर पांडा वगैरे चल. तर इथे जम्पिंग आहे, तर किट्टू जम्पिंगवर चालला. तर आता रेस्टॉरंट मिळालं, छान आहे विश्वकर्मा. तर इथे किट्टू खेळत आहे आणि आता पवन गेल्या वॉशरूमला. आता मी डिनर वगैरे करून घेते. तर चला. तर या साईडला सॉन्ग चालू होते आणि माझं काही लक्षातच नाही की कॉपीराईटचा ऑप्शन येणार म्हणून. तर मग मी आता व्हॉइस रेकॉर्डिंग करत आहे.
तर चला, हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.